नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. Daund नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आता दौंड शहरातील काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष माननीय बाबा उर्फ करीम शेख यांच्या कार्यालयात बसलेलो आहोत. काँग्रेस आयचे सध्या या निवडणुकीमध्ये तीन उमेदवार आहेत. यामध्ये शेख रुबीना करीम या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असून अकबर करीम शेख हे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून रज्जाक मियालाल शेख हे निवडणूक लढवित आहेत. काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये तसं पाहिलं तर तोकडा दिसतोय. तीन उमेदवार आणि नगर परिषदेच्या बहुसंख्य उमेदवारांसमोर आव्हान देऊन उभा राहिलेला आहे. नक्की या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा विचार काय आहे हे आपण आता समजून घेणार आहोत. म्हणून आपण आता बाबा उर्फ करीम शेख यांना भेटतोय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तसेच आपल्या बरोबरती
दोस्तों, आप सब देख सकते हैं।
अकबर करीम शेख हे उमेदवार आहेत. आपण त्यांनाही भेटू आणि त्यांच्याशी सवाल करणार आहोत. अकबरजी नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत. शेख साहेब, मला सांगा, काँग्रेस ही निवडणूक कशाच्या विषयावरती लढणार आहे?
काँग्रेस पक्ष दौंड शहरातले जे काय प्रश्न आहेत महत्त्वाचे, दोन चार प्रश्न महत्त्वाचे, हे व्यवस्थित नसल्यामुळं, ज्या अडचणीचे असल्यामुळे सर्वसामान्य मतदारांना जोपासणारे नसून त्यांना अडचणीचे असते, त्या प-, मा-, पा-, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, आ, मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, काय मोकाट कुत-, अ, अ, कुत्र्यांचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल, शौचालयाचा, ह्या पक्षा ह्या गोष्टीसाठी दौंड नगर परिषदेचे आम्ही पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवित आहोत.
मित्रांनो, सामाजिक सुविधांचा अभाव इथं आहे आणि ह्या सर्व प्रश्नांना सामोरे ठेवून ते निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष, अनेक अपक्ष सुद्धा निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यांच्या पुढं तुमचा हा तोकडा असलेला पॅनल नक्की काय साधणार आहे आणि तुम्ही याच्यासाठी काय मतदारांपुढे आव्हान करणार आहात?
आम्ही आणि आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून सर्व मतदार बंधूंना असं आवाहन करतो, हे गेले पन्नास वर्षे स- नगरपालिकेवर यांची सत्ता होती आणि आज बी ते त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून रिंगणात उभे आहेत. काय आम्ही आमची इंडिपेंडंट जे काही उमेदवार आहेत, जे आम्ही पक्षाच्या माध्यमात थांबवलं, लोकांचं मतदानाच्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या आशीर्वादाने, त्यांनी केलेला आम्हाला दिलेला आशीर्वाद, त्यांच्या मतदाराच्या पाठीमुळं उद्या जर आमचे नगराध्यक्ष नगरसेवक हे जर प नगरपालिकेत बसले तर आम्ही त्या माध्यमातून आम्ही या प्रस्थापितांना श करून दौंड नगरपालिका ह्या गोष्टीची प्रगती कशी होईल याचा विचार आम्ही नक्कीच करू. दौंड शहरामध्ये दोन चार महत्त्वाचे वास्तविक पाहता जर बघायला गेले, केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, तालुक्यात सत्ता आहे, असताना सुद्धा दुर्दैव हे म्हणावं लागेल, आपलं भाग्य म्हणावं लागेल की त्यांना स्वतःला स्व सत्तेचा वापर न करता दुसऱ्याच्या उंजळे पाणी पि प्यावं लागतं. का की ह्यांना कुठलंही सामोरं जायला, मतदार पुढं जाऊन मतं मागायला बी सामोरं जाऊ शकत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. ह्याला कारण असं आहे की ह्यांनी ज्या काय दौंड शहरातला वंचित ठेवले, दौंड शहराच्या अडचणी तशाच ठेवलेला आहे, खितपत ठेवलेला आहे, भिजवत ठेवलेला आहे, म्हणून हे मतदार पुढे जाऊ शकत नाही. आज
शेख साहेब, तुम्हाला मी इथं थांबवतो. कोण मतदारांपुढे जाऊ शकत नाही, कुणी तुम्हाला वंचित ठेवलेलं आहे आणि कोण कुणाच्या उजळीनं पाणी पित आहे हे मतदारांना तुम्ही खुल्या मार्गाने सांगा. कोड्यातल्या बोलण्यानं मतदारांना गोंधळून जातो, वस्तुनिष्ठ परिस्थितीपासून तो लांब राहतो आणि समज आणि गैरसमजाचे फटकारे कदाचित एकमेकांवरती उठतात आणि त्याचे परिणाम पक्षाला, पार्टीला आणि उमेदवाराला भोगावे लागतात. जे काय आहे ते उघडपणाने सांगा, मतदारांना ते कळाले पाहिजे.
वास्तविक पाहता असं जर पण आपण मुद्दा बरोबर मांडलेला आहे, तालुक्याचे आता जे आमदार आहेत काय जे भाजपचे आमदार आहेत, आज मला सांगा केंद्रात, राज्यात, तालुक्यात त्यांची सत्ता आहे, ते स्वतः आमदार आहेत, त्या चिन्हावर यांनी निवडणूक का लढवली नाही आहे? का की त्यांना माहिती आहे आपण पक्षाच्या चिन्ह घेऊन पक्षाच्या जर आपण निवडणूक लढू शकत नाही, कारण आपण कुठंतरी कमी पडलेलो. हा झाला तालुक्याच्या आता जे प्रस्थापित आमदार आहेत. तसं जर बघितलं की दुसऱ्या गटातलं जर आमदार बघितलं की ज्यांच्याकडे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पद आहेत, जे त्यांचे आमदार खासदार होते, त्यांनाही आता ह्या गोष्टीला हे जात आहे की आज कुठल्या ह्याच्याने आपण मतदार पुढं मतं मागायला जावं, ह्या सगळ्या अडचणीच्या गोष्टी आहेत. काय येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आम्ही प्रगती करू, हे करू, पण ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर होता त्यावेळेस करता आली, येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आपण काय करणार हे लोकांना आम्ही दाखवून, भीती दाखवून तुम्ही पदाचा सत्तेचा गैरवापर करतात. म्हणून मी विनंती करतो की आम्ही आमच्या ह्याच्यानी, आमच्या परीने, आमच्या हिमतीने, मी माझ्या आणि पक्षाच्या माध्यमातून या ज्या काय अडीअडचणीला आम्ही सामोरं जाऊ. आणि हे बघा, डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून संविधान आणि घटना, घटनेचा अभ्यास आणि घटना संविधानाचा अभ्यास आणि घटना कायद्याचा अभ्यास या माध्यमातून आम्ही हे हे निवडणुकीला सामोरं जातो. कायद्याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करून लोकांचे हित कसे साध्य होतील, दौंड शहरात कसा आपला बदल होईल या याबद्दल मी माझ्या पक्षाच्या माध्यम माझ्या परीने प्रयत्न करेन.
शेख साहेब, शहरामध्ये लघुशंकेसाठी जागाच नाही हा प्रश्न खऱ्या अर्थाने प्रचंड वादळी ठरलेला आहे. तर खरंच अठ्ठ्याऐंशी वर्ष वर्ष वय असलेल्या या पालिकेच्या परिसरामध्ये इथल्या नागरिकांना, बाहेरून येणाऱ्या प्रवाशांना लघुशंकेची सोय या शहरात नव्हती का? आपण याबद्दल काय सांगणार आहात?
दौ दौंड शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे, आता मी रनिंग सदुसष्ट होते, मला सगळ्या गोष्टी माहिती आहे. माझे जन्मस्थळ दौंड आहे. वास्तविक पाहता साठ सत्तर वर्षाचा नगरपालिकेचा मला अभ्यास आहे. दौंड शहरामध्ये एकूण सात मुताऱ्या होत्या. साधारण मी नावानिशी जागेनिशी सांगेल. पहिली मुतारी ती दौंड जुनं एस टी स्टँडच्या कोपऱ्याला, जिथं जता माजी आमदार जता पाटसकर हे दैनिक विकत होते, त्याच्या पाठीमागे एक मुतारी होती. दुसरी मुतारी होती हिंद टाकी शेजो विद्यालयाच्या कोपऱ्याला काय. तिसरी मुतारी होती आंबेडकर चौकच्या हॉटेल पराग शेजारी. चौथी मुतारी होती डिप्युटी ऑफिसच्या कार्यालयासमोरची. पाचवी मुतारी होती रुपी बँक कोऑपरेटिव्हच्या पाठीमागं. सहावी मुतारी होती मंडईकडे काय आची. आणि सातवी मुतारी होती प्रकाश कला स्टोरच्या बोळीत, शिवाजी चौकाच्या जवळपास. परंतु हे ज्या काय मुतारी पाडण्यात आलं, वास्तविक पाहता पाडण्याचं काही कारण नव्हतं, परंतु आपले संबंधित, आपले लागे बांधे, आपल्या मोठेपणासाठी, आपल्या स्वार्थासाठी ह्या मुतारी त्यांनी पाडल्या गेलेल्या आहेत. पाडल्याबद्दल दुमत नाही, कुणी कुणाचा स्वार्थ हेतू बघ, परंतु त्यांनी पुनरावृत्त त्यांनी केलं नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल की आज तागाईत आमची दौंडमध्ये कुठली महिला परगावातनं, परखेड्यातनं, गावातनं, खेड्यापाड्यातनं जर आली तर तिला शौचालयाला जागा नाही आहे. मनुष्यपराने हा कुठेतरी कोपरा कापरा बघून आपला कार्यक्रम होऊ शकतो. महिलासाठी अडचण या क्षणापर्यंत, या तागापर्यंत सध्या चालू आहे.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं इथे लघुशंकेची सोय नव्हती असा टाहो अनेकांनी फोडला. अनेकांनी सांगितलं हे शहर खऱ्या अर्थानं त्यापासून वंचित आहे. झालं इथं उलट. करीम शेख यांनी याबाबतचा एक मोठा खुलासा केला आणि खऱ्या अर्थानं प्रशासनाला चपराक मारली म्हणावं लागेल. त्यांनी सांगितलं शहरामध्ये आठ ठिकाणी ही सोय होती, पण हितचिंतक बगलबच्चे आणि स्वार्थाच्या राजकारणापोटी त्या जमीनदोस्त केल्या, त्यांचा परत वा त्यांनी उभं करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. सर्वात महत्वाची आणि अतिशय लक्षवेधी असा एक विषय त्यांनी सांगितला. जता पाटसकर नावाच्या व्यक्तीनं या शहराला एक वैभव देण्याचा प्रयत्न केला. आपली सोळा एकर जमीन ज्यावेळेस ते लोकप्रतिनिधी झाले त्यावेळेस त्यांनी या शहराच्या भवितव्याचा विचार करून एस टी स्टँडसाठी दिली. ही गोष्ट दौंडकरांनाच नव्हे तर दौंडच्या ग्रामीण जनतेसह पूर्ण महाराष्ट्राभर परिचित आहे. मित्रांनो, त्या कुटुंबाची आजची परिस्थिती अतिशय बेताची आहे.
त्यांच्या घराची राहण्याची सोय त्यांच्या मागच्या लोकांना नाही, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आपण सगळे पाहतो. पण दुसरी बाजू पाहता शब्दांमध्ये सांगून कोणाची टीका टिप्पणी करावी अशी ही गोष्ट नाही, पण समाजसेवेचा वसा असणारा माणूस कसा असतो हे जता पाटसकर यांच्याकडे पाहिल्यावर दिसून येतो. हे सांगण्यामागचं कारण आहे की ते पेपर विकायचे आणि त्या ठिकाणी सुद्धा मुतारीची सोय होती असं शेख ज्यावेळेस सांगतात तेव्हा जता पाटसकरांचा लोकांविषयी असलेला आदरभाव, सेवाभाव हे सांगणं गरजेचं वाटलं, म्हणून आम्ही या गोष्टीकडे गेलेलो आहोत. सांगा पुढे तुम्हाला काय म्हणायचं.
तर पुढं असं म्हणायचं, महत्त्वाचा दुसरा एक प्रश्न असेल की दौंड शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था बिकट झालेली आहे. त्याला बिकट व्हायला कारण असं होतं, तत्कालीन त्यावेळेचे जे काय पाच पंचवीस वर्ष सब वर्ष म्हणून होते दौंड नगर परिषदमध्ये, ज्या काय आज बिल्डिंगा झाल्या, स्कीमा झाल्या, कमर्शियल कॉम्प्लेक्स झालेले आहेत, कुठलेही त्या प्लॅनमध्ये पार्किंगची व्यवस्था न करता ते प्लॅन सँक्शन केलं आणि सँक्शन करत असताना त्या दुकानासमोर त्या गाड्या लागल्यामुळे पार्किंगची लई मोठी समस्या या गावठाणामध्ये निर्माण झालेली आहे.
मित्रांनो, नगर रचना नावाचा एक विभाग नगरपालिकेमध्ये कार्यान्वित असतो. सरकारनं त्यासाठी उच्च सुशिक्षित तरुण नोकरदार म्हणून नेमलेले असतात. त्यांच्याकडे या नगराची रचना सुव्यवस्थित असावी म्हणून जबाबदारी असते आणि नगरपालिकेच्या त्या विभागानं गेले पंचवीस तीस वर्षामध्ये इथं काय केलं याची खऱ्या अर्थानं माहिती शेख हे देतात आणि ते असं सांगतात, इथं इमारती झाल्या पण त्यांचे पार्किंग पाहण्यात आलं नाही आणि म्हणून आजची जी पार्किंग समस्या आहे ती रस्त्यावर झालेली आहे. गावठाणामध्ये डेव्हलपमेंट झालेल्या सर्व इमारतींच्या पार्किंगची सोय त्यांनी जबाबदारीनं करणं काळाची गरज होती, पण ती का केली नाही हा संशोधनाचा भाग आहे. मित्रांनो, आज पार्किंगच्या समस्या संदर्भामध्ये वारंवार नागरिक तक्रार करतात, ह्याची पूर्णत्व जबाबदारी आता नगरपालिकेच्या त्या विभागाकडे जाते आणि तो विभाग कोणामुळे लाडवलेला होता, कोणाच्या आशीर्वादानं वेडेवाकडे काम करून घेता, आजही करतोय का, असे असंख्य प्रश्न यामुळे निर्माण होत असले तरी पार्किंगची समस्या आता खऱ्या अर्थानं पालिकेने तयार केलेली एक शिस्तबद्ध चाल म्हणावी का, असा प्रश्न आता ऐरणीवर येतोय. सांगा तुम्हाला काय म्हणायचं पुढे.
आता दुसऱ्या आणखी अशा महत्त्वाच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. दौंड शहरातील नगरपालिकेमधले अंतर्गत रस्ते आहेत. काय गोष्टी माझ्या माहितीप्रमाणे किंवा चौकशीनंतर असं कळालं, अंतर्गत रस्त्याला टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली, परंतु प्रॅक्टिकल काय नाही, पण बिलं तर नक्की निघालेली आहेत.
खळबळजनक आरोप आहे हा. अरे, रस्त्यांची कागद तयार झाली, मंजुऱ्या मिळाल्या, रकमा खर्ची झाल्या, रस्ते चोरीला गेले असं म्हणावं लागेल. कारण ते म्हणतात रस्ते काय झाले त्यांना माहीत नाही. मित्रांनो, हा सर्व राजकारणातला भाग म्हणून असेल तरी जागृत नागरिकांना पडताळणी करणारा विषय आहे हे तर नक्कीच. या दौंड नगरपालिकेमध्ये तुमच्या भविष्यासाठी प्रशासनानं दिलेल्या निधीचा नक्की योग्य वापर होतोय का हे यापुढे सुद्धा तुम्हाला आता पाहण्याची गरज भासणार आहे. कारण मागील कालखंडामध्ये तुमच्या विकासाचे पैसे हे तुमच्या विकासावर प्रामाणिकपणाने जर खर्च झाले असते तर आज बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हालाच देताना अवघड वाटलं नसतं. तुम्ही आज समस्येच्या गरकेत आहात. इथे पालिका प्रशासनाच्या पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, पार्किंगची व्यवस्था नाही, इथे रस्त्यावरत्या मोकाट जनावरांचा प्रश्न, इथे अडचणीत आलेला व्यापारी आणि इथल्या समाजाचे सामाजिक प्रश्न हे ऐरणीवरचे विषय आहेत. मला असं वाटतं काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे जे करीम शेख जी माहिती देतात ही मतदारांनो याची तुम्ही पडताळणी करावी असं आम्हालाही वाटतं. पण ही निवडणूक समाजसेवेचा वसा आणि व्रत घेऊन निघालेल्या लोकांसाठी महत्वाची आहे, कारण त्याच्यातूनच तुमचं पुढचं भविष्य आणि पुढच्या सामाजिक सेवा संतुष्टात येऊ शकतात, त्याच्यावरती मार्ग निघू शकतो. आणि आज तुम्ही जर गुडघाभर चिखलात असताल तर कदाचित उद्या तुमच्या चिखलाचा नायनाट करण्याचं काम हे प्रामाणिक सेवाभावी वृत्ती असणाऱ्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक करू शकतील. म्हणून तुमचं मत योग्य त्या व्यक्तीला द्या. तुमचं मोलाचं मत आहे, तुम्ही त्या मताची किमया तुमच्या भविष्याच्या पर्यावरणाला, भविष्याच्या सामाजिक सुविधांना सोडवण्यासाठी द्यावं असं आम्ही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, दौंडच्या प्रश्नामध्ये असंख्य गोष्टी आहेत, बोलण्यासारखं भरपूर असतं. निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये तो टीका टिप्पणीचा विषय म्हणून नागरिक त्याची चर्चा स्वतःचा टाइमपास म्हणून करू शकतात. म्हणून आम्ही असं म्हणू, जे करीम शेख यांनी सांगितलं याची पडताळणी मतदार करतील. आणि या निमित्तानं आम्ही आवाहन करतो की जर कोणाला आपल्याला यांनी सांगितलेल्या प्रश्नांबाबत शंका असेल, कोणाला तरी वाटत असेल की आम्हालाही व्यक्त व्हायचंय, तर तुम्हाला व्यक्त होण्यासाठी लोकांचा आवाज म्हणून आवाज लोकशाही या शहरामध्ये काम करते. तुम्ही म्हणून संपर्कासाठी नंबर घ्या सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.